राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकरांच्या उपस्थितीत आडगाव येथील असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंटाळे. परभणी जिल्ह्याच्या लोकनेत्या आणि राज्यमंत्रीना सौ. मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मौजे आडगाव येथील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे आडगाव परिसरात भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. पक्षप्रवेश केलेले प्रमुख कार्यकर्ते: श्री संतोष ठोके, प्रशांत ठोके, रमेश ठोके, व्यंकट पारपोळ, सतीश ठोके, अनिल खिल्लारे, कृष्णा धाबे, कोंडीराम धाबे, गजानन ठोके, संजय साळवे, भूषण ठोके, चैतन्य ठोके, रवींद्र धाबे, किरण धाबे, पवन ठोके, लिंबाजी ठोके, सुनील खिल्लारे व इतर असंख्य कार्यकर्ते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे पाऊल. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक सन 2026च्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. यामुळे खालील उमेदवारांना मोठी ताकद मिळणार आहे. 1. डॉक्टर श्री देवराव कऱ्हाळे, उमेदवार, आडगाव जिल्हा परिषद गट. 2. सौ. अश्विनीताई दाभाडे, उमेदवार, आडगाव पंचायत समिती गण. प्रमुख उपस्थिती. हा सोहळा आडगाव येथील ज्येष्ठ नेते तथा माजी सरपंच श्री प्रकाशरावजी दाभाडे पाटील यांच्या पुढाकारातून पार पडला. यावेळी भाजपचे शक्तिकेंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी आणि माननीय रामप्रसादजी बोर्डीकर मित्र परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यातील सामाजिक आणि लोकविकासाच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असून नवीन सदस्यांचे भाजप परिवारात मनापासून स्वागत आहे.